शरद पवार इतकं तर कोणीच वाटोळं नाही केलं महाराष्ट्राचं.
Rajesh Tope सगळ्यात मोठा चॉकलेट आहे घनसावंगी तालुक्यात पंचवीस वर्षापासून.
आमच्या तालुक्यात चर्चा होती, म्हणले तिकडचा आणा तिकडचा आणा. एवढे लोक म्हणले आता मुंबईत आणला, आता काय दिल्लीत आणायचा का म्हणते.
तालुक्यातला आहे तो, मुंबईचा नाही.
कोण कोण कोण?
हिकमत उढाण बी तालुक्यातला आहे, मुंबईचा नाही.
कोणती महागाई वाढवली ना, करता काय त्या लाडके बहिणी योजनाचे? तेलाचा काय भाव आहे डिक्लेअर पाहणार तुम्ही जाऊ, गोड तेलाचा काय भाव आहे, शेंगदाणे काय भाव चालू होतो मार्केटला, साखराचा काय भाव वाढायला लागला, याच्यावर कोणी आवाज उचले ना. ते लाडके बहिणीचं काय
काम त्यांच्या नेत्या लोकांना वाटते, आम्हाला काही दिसत नाही. अर्धवटच सगळे झालेले काम.
कुठे गेली बारामती?
देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीस ना म्हणजे लय अन्याय अत्याचार चाललेला आहे.
पेशवाई फडणवीस. हो, पेशवाई चालू आहे. पेशवाई सारखाच कारभार चालला.
टाकेफळ तांड्यावर चार वेळेस नारळ फोडून वाळू रेती आणून त्यांनी उचलून नेली इलेक्शन झाल्यावर.
त्याला समजायला पाहिजे.